तुमची बायकोच असताना चिकनी.
हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे गुरुपौर्णिमा आणि ब्लॉग चालू करण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे की माझे व्हिडिओ बघणारे माझ्यापेक्षा वरिष्ठ असतील, ज्येष्ठ असतील आणि छोटे पण भाऊबंधू, सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला माझ्यातर्फे गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो आहे आटपाडीला, म्हणजेच आपले निलेश दादा गावठी पूनमताई त्यांच्याकडे, कारण त्यांचा आज वाढदिवस पण आहे आणि आपल्याला तिकडे एपिसोडचं शूट पण करायचं आहे चौथ्या भागाचं, घर एक भानगडी आणि या भागाचं, आणि <clears throat> आपल्याला मसाल्याची पण इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून घ्यायची आहे. तर चला, पिवडी वाढव झाला बडाबडा करते मागं. पिवडी हाय कर कॅमेराला. हा हा, मी पप्पा संग चालली म्हण. हा, व्हिडिओला लाईक करा.
नीट उभं राहा की.
पहिलं कृष्ण पण असाच बोलायचा, इल्ला लाईक कला. आता पिवडी बोलायला लागली.
इथं चांगली बोलती.
हा.
कृष्णा लय दिवस बोलायचं.
कृष्ण बोलतच नव्हता लय दिवस. तर चला, माझ्या बरोबर येणार आहे पूजा, बावड्या बावड्या गाडी येणार आहे स्पेशल टू व्हीलर. कृष्णा ओमा येणार नाहीत कारण त्यांची शाळा आहे. आहे आपल्याला व्यवस्थित सोडवायला टायमावर सांग बरं का, आणायला न्यायला.
मला तर झोपून द्यायचं नाही रातभर.
हा.
झोपून मध्ये उठ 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 उठ, पोरांची शाळा भरणार आता.
हा, नाही नाही, 10ला शाळा आहे, 9:30ला नेऊन सोडायची.
राधाची नाही शाळा लवकर.
हा, मग ते सगळं आता आता काय ना, उद्याचाच दिवस आहे फक्त, काय असं दोन ए काय ग पिवड्या, एकदा सांग पिवड्या, इकडे काय या?
राधासाठी लवकर उठायला.
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? बघा इथं साप आणून ठेवल्यात म्या.
दोन आहे तिथं.
हा, बर बर बर, चला चला, आता खाली जायचंय, वहिनीला आणि दुर्गाला घ्यायचंय. ए पूजा बस ग, चल.
त्यांचं उरकल्या बघ.
उरकला असेल, चला चल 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 चल.
आता पप्पा चार बार हेल्प घालतो.
पिवडे, आजीला बाय बाय कर. आजी म्हणा, आजी जाती ग.
आई म्हणते ती.
म्हणा, आई जाती ग. सापच म्हणते, आजीला म्हणा जाती म्हण. अरे होय, ए, जाऊ काय?
जा, आजीला बाय बाय कर, आईला बाय बाय कर. आईला आईला आईला.
ए शंभू, तिला साप दाखवू नको बरं. हा? चार वेळा सापच दाखवतोय ते. ए जा, काकीला बोलव, काकीला बोलव, जायचं म्हणा. चला वहिनी, अहो कुठे गेल्या? काय होतंय काय तुम्हाला? दुखतंय काय?
पोटात दुखतंय, कंबर दुखतंय.
हा चल उठ उठ. तू कशाला पसरले इथं?
माझी बी दुखती आहो कंबर.
हा, 10 मिनिट पसरल्या म्हणे. उठ चल. खाली इथं आलो तर वहिनीचं दुखायला लागलं आणि वहिनी म्हणतात गाडीत नको, टू व्हीलरवर येते बावड्या संग. आजारी वरनं अजून आजारी. बरं पोरीला नेतो मग दुर्गाला. ए दुर्गा चल ग बाबू. ए पूजा घे तिला, चल.
अरे वहिनीचं दुखतंय म्हणतात.
दुखतंय आणि मला म्हणते गाडी येते. दुखल्या उलट कुठं येतात?
गाडीत. ओ वहिनी बसा डिकीत, आपल्या गाडीत बसा.
गाडीत. हा, नीट खणखणीत मागच्या मागे हा करून दिले अंग टाकून परत माझ्या झोपला होता. मग काय झोपलो.
पोरगी.
कोणाला यायचंय का रे माझ्या गाडीत? यायचं कोणाला माझ्या गाडीत?
ती झोपत अधून मधून झोपत.
अधून मधून झोपतो मी फक्त, एवढं ध्यानात ठेवा. ती काय वडली तिथं आहे, घेऊन जा. का गाडी यायचं?
लयच बोलते का?
काय करायचं?
तिथं तिथं सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, फलटण, कोल्हापूर. तर इकडं कुठले तुम्ही? काकाला चष्मा दे, काकाला चष्मा दे, काकाला चष्मा दे बाबू. आ आ काकाला चष्मा दे ती. आता सध्या आम्ही पोचलोय कळंबमध्ये. इथं थोडंसं मेडिकल मधनं हिला गोळी घेतली. हिचं काय दुखतंय, काय दुखतंय, कंबर दुखते. आणि निलेश दादांना मी मागच्या वेळेस हेअर सिरम दिलं, त्यांना लय आवडलं होतं, त्यांनी आणायला सांगितलं. मोठी बाटली भेटली नाही म्हणून मी दोन बाटल्या घेतल्या ह्या छोट्या छोट्या. आणि पिवडीला दिली आईस्क्रीम. पिवड्या कॅमेराला हाय कर माझ्या. हां, व्हेरी गुड. अयो दुर्गा. आणि बावड्या इथं गेला, त्याचा कुठं तरी मित्र आहे, त्याला भेटायला गेला. ए त्याला फोन कर बावड्याला, चल म्हणा. होय रे, फोन कर बावड्याला. तुमचं ऐकत नाही का बावड्या? दमा ठेवायचा असतं जरा धाकात. काय गाड्या तुम्ही पण.
त्या मामीच्या पायावर.
पूजा कशी धाकात ठेवते बरं मला. एका शब्दा मी फळा फळा चढीत मुततो.
शंभू, ह्यांनी माझं ऐकल्यावर इकडली दोन वेळा इकडच जाईन.
ओ वहिनी, काय टाकायचंय? मूर्ती तुटली का? तुटलेली ठेवायची नसते का? तर आता इथे एक नदी आली कळंबच्या पुढे बघा. तर नदीत टाकायचं, टाका, उतरून टाका. अहो थांबा, उतरून.
पड, खाली ये, खाली ये.
ए डायरेक्ट उतर, नदीतच उतर. चल वहिनी. हा, डायरेक्ट नदीत पाय. हा उघडा उघडा बघा नदी.
पाणी.
अरे लय कडल आहे उभा, लय कडल आहे उभा.
हा, मला येऊ दे पण.
ताई,
द्या वाटतंय.
वाटतं त्यांनी आलं तुमचं, त्यांनी आलं
हा
तुमचं, त्यांनी आलं.
हात जोड, दोघं ये पुढं असं.
त्यांचं डोळं फिरायला लागलं.
कसं होत आहे?
असं हा हात जोड.
हात जोड.
हा, द्या टाकून. हा, सॉरी म्हणाव.
हात जोड करा. असं करा.
आज गणपती
येड्यात ना येडे.
कुठं टाकते दिसनाच मला. पडली सरळ.
पडली का?
सरळ पडली.
जा बरं खाली बघूया.
काय गी कुठं गेली?
तर बावड्या, ह्याच्या पुलावर पाणी वाहिलं होतं, एवढं पाणी आलं.
गेली. हा, गेलं काहीतरी पाण्यात.
चला ए, चला चला चला.
टाकली मूर्ती काय.
ए, चला.
आता इथनं लोकेशन बघून रस्ता बघ काय.
हा हा हा, चला चला. आज आमच्या प्रवासाची गंमतच आहे.
वळायचं म्हणलं लय पुढे आलो, जवळजवळ पाऊण तास पुढे आलो.
हा, भारी आहे पूजा. इथे एक फोटो काढू तुझा, ये इकडं. आता सध्या आम्ही वेळापूरमध्ये पोहोचलोय. थोडीशी केळं घेतली खायला, पण पिवळी काय खाय नाही केळं. आणि इथं आम्हाला एक मंदिर दिसलं बा, लय भारी मंदिर आहे. तर आता आम्ही तिथं जरा थोडस बघून आणि दर्शन घेऊन येणार आहे. हे बघा ते मंदिर, अर्धनारी नटेश्वर मंदिर. अरे बापरे, अर्धनारी नटेश्वर मंदिर पहिल्यांदाच बघतोय मी. कसलं भारी मंदिर आहे. वाव. ओय कासव कासव गेलं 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 गेलं. इथं कासवाचे पिलं दिसले तर आम्हाला दोन चार. हे बघा.
तो त्या फुलापाशी.
कुठे?
तेव्हा झेंडूचं फुलं तिथं.
चल पलीकडनं जा. हे को इथं दोन चार कासव इथं.
चला जाऊ.
एवढा पाऊस चालू आहे मित्रांनो, पण बावड्या भिजतोच आहे. त्याला म्हणलं टोपी देऊ का, तरी काय घ्याय नाही. आणि तेव्हा पुढंच गाडी ताणतोय पार आमच्या पुढे एवढ्या पावसात. हा बघा कसा चालतोय पुढं. दात काढाय काय झालं तुम्हाला रे? काय झालं?
कॅमेरा बंद करून म्हणताय.
हा टोपी टोपी घाल पप्पाला, टोपी घाल. सगळे घालतात, तूच राहिले, घाल.
त्याला इकडं आता जिरली ती.
वहिनी लय हाऊस हाऊस गाडी बसला होता की.
ती काय ऐकू द्याय काय? कानातच चर्र व्हायला लागलं.
वहिनी लय हाऊस हाऊस बावड्याच्या गाडीवर बसल्या, गाडीतच बसल्या. नको थोडी उलटी केली तरी चालेल, पण ह्यांच्या गाडीवर नको म्हणतात.
पुढचं बी काय दिसन.
आता आम्ही पोहोचलोय दिघंची मध्ये. हे बघा दादाची गाडी पुढेच आहे, स्विफ्ट. दादा काहीतरी घेतात इथं. हे बघा नाही दादा. तर आता इथनं काहीतरी खरेदी करायची. आमच्यातर्फे केक घेणार आहे आम्ही ताईंसाठी आणि जाऊ बर्थडे सेलिब्रेट करूया.
बस की.
चला आता केकचं दुकान बघू इथं दिघंची मध्ये. इथं संत तुकाराम महाराजाची हे करा मूर्ती करा पुढं. हो हो, इथं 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 चौकात.
तुकाराम महाराज कोणाच तरी आहे.
निलेश दादा.
तुकाराम बाप्पाला
नेले दादा काय घेतलंय?
हे घेतलंय, टिंजर घेतलंय, आळीला औषध घेतलंय. पाऊस बड्डे आहे ना, औषध कशाला?
आईला घेतलंय का?
उद्या फवारा मारायचा की राव.
आईला घेतलंय का पूजा ताईना घेतलंय? पिहू, होय पिहू, पिहू तू पैसे दाखव तुझं. हा जा दुकानला. कुरकुरे नको खाऊ. काय होतं कुरकुरे खाल्ल्यावर? हा काय पडतं?
दात पडतात ना? बघू दात तुझं. सकाळी ब्रश केलता का? कुठं कोणी केलता? मम्मीने दिला का? तुझा ब्रश आणला का संग? का नाही आणला? काय ग? हा वरती जायचं का? चावी नेली, चावी दाजाने नेली, दाजाने चावी नेली. तो तिथं दाजा उभा राहिलाय. दाजाने चावी नेली. पिऊ पैशाचं आईस्क्रीम आणते का मला? मला आईस्क्रीम. तुला काय आवडतं खायला? हा कशी रुसती माझी बाहुबली. या पेटाला सगळे सोनाराचेच दुकान आहेत. हा दर आम्ही शोधतोय केकचं दुकान. तर चला निलेश दादासाठी केक घेऊ 1 किलोभर पूनमताईंसाठी.
चला
कुठे आहे केकचं दुकान रे?
चला चला. केकचं दुकान वय, केकचं दुकान पुढच्या कॉर्नरला आहे बघा तिथं.
हा हा हा, चला पुढच्या कॉर्नरला हाय तो. तिकडं पण ज्वेलरी ज्वेलरीच भेटे वाटते.
हे ज्वेलर्स, हे ज्वेलर्स, माग ज्वेलर्स. पिवडी कुठे गेली?
पिवडी मला दिसली. अरे कुठे दिसलीच नाही पिवडी. कुठे पिवडी?
कुठे गेली पिवडी? कुठे गेली? गाडीतच राहिली वाटतं.
बघते ती, बघते बघते बघते, खेळणं बघते खेळणं.
काय पाहिजे?
आपे दे, आपे दिली का? गालवाला केला माझा. नको बाबू.
शाळा क्यूटशी काय. इथंच कुठतरी एवढ्यात केकच. कृष्ण कुंज, कृष्ण कुंज बिल्डिंगच्या खाली Krishna sweets as cold drinks. Ice cake आहे का बघा. कुठं?
काय का त्या फ्रीज मध्ये
ह्या फ्रीज मध्ये. मला पण तसं वाटलं. ही भारी आहे की.
हा?
कोणता पिवले? मोठा मोठा ही नाही, खालचा खालचा.
आपण बटरस्कॉच केक कुठला आणतो?
हा बटरस्कॉचच घेतो आपण.
बटरस्कॉच आहे का? बटरस्कॉच द्या ना 1 किलोचा.
हो अयो, <laughs> आपल्याला हे घ्यायचं काय?
तिला पहिला तिचं डोळं बांध. काय काय नका येत असते.
हा
काय ते काय मग
<laughs> ये औ औ हा घेऊ घेऊ, थांब, ती झाडून घ्यायचं त्यांचं झालं, घेऊ आपण. ये इकडे तवर. हा हा घेऊ.
अरे हा ए पिऊ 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 पिऊ, चल चल चल. हा चल चल चल. हा,
पिवळी तेच जाऊन थांबली.
हा हा थांब इकडे, इकडे, इकडे.
आपला केक होतो इकडं पॅक.
थांब, पिऊ तुला हे खायचं का? तुला गुलाबजामुन खायचा? गुलाबजामुन खायचा? हो येते येते, हिला दाखव.
ओके. नाही, तिथंच वाट धरलंय तिनं.
सर सर घे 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 पटकन घे, पटकन घे.
खालची फ्रुटी काढून द्या, फ्रुटी तर काढून द्या. अयो.
हा, पळ, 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 पळ. अरे घे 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 घे. हाय का डबल हाय?
डबल आहे, डबल. हा,
हा हा चला बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
डबल आलं म्हणून तिनं एक ठेवलं कांडी.
बाहेर जाऊ नको पिवड्या, माणसं उचलून देतात. ओके. आणि हे खायचं का?
हा ती होय, खायचं का?
हा चिटाकतो तोंडाला. गुलाबजामुन एक पावशेर द्या. जस्ट आपण 1 किलोचा केक घेतलाय. शंभूसाठी फीज आणि पिऊसाठी काय घेतलंय पिवड्या? फ्रुटी म्हण, फ्रुटी म्हण, नीट तोंडात न काढ. फ्रुटी म्हण, फ्रुटी. लाईक करा व्हिडिओ. लय शिकले बोलायला हे. आता जस्ट घरी आलो बघा मित्रांनो. तर दिदू केळी आणल्यात खायला. दिदूला केळी आणली, केक वगैरे पण फ्रीजला ठेवायला दिलाय पूजापाशी. आता संध्याकाळी झाली, थोडा वेळ बसतो. निलेश दादा बाहेर गेलेत, आता येतीलच. आलेच नंतर बड्डेचं प्लॅनिंग होईल. पूजा कवर नट तिला का रात्रीच्या 11 वाजल्या, मग एवढी गोरी आणि चिकनी कशी दिसायला लागली तू?
हा. अहो काही सगळ्यात नटलं नाही मी. काय दिसतंय तुम्हाला? तुमची बायकोच असताना चिकनी.
<laughs> होय.
हा?
तू घरातनं रिमोट दाबला की तुझ्या गाडीत तिची पर्स होती, ती गाडी पशी गेली का निघाला तो इथनं रिमोट दाबला, पोंग पोंग वाजलं, मरणाची उडली,
हा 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 हा.
कसं आहे सर?
घाबरले.
का वय होय
अहो, साफ होता.
साफ व्हायच्या गावात
आणि शंभूने पण साप असा ठेवला, उघडले की तोंडावच येतोय.
झाला का नटापटा? किती लय लय नटलेत गाड्या तुम्ही.
झाला की तुमची बायको आली म्हणून नटलं, बायको नटवले.
आयला हे गडी किती नटा लागला इकडं.
<laughs> नुसती पावडर लावली राव त्याने.
आयला जिंदगी लगा, जिंदगीत लगा आम्हाला पावडर बघायला भेटली नाही. आणि तुला खरंच जाऊन आतनं फसा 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 फसतोस तोंडाला लगा.
धरा इथले थोडं थोडं लय झाले.
काय लगा पावडर लावताय.
पाडता धरा तुम्हाला.
नाही, त्यांना एक डबा आणला मी.
नाही, अजिबात.
हा, एक तर आपली तोंड गोरी एवढी.
पूजा ओवळ की लवकर, 12 वाजता. आता दुसरं वर्ष चालू झालं बर्थडेचं. एवढं सायलेंट वातावरण घरातलं कसं काय? डीजे, गाणे तसलं काय नसतं.
एकच बायको तेवढं.
ओ चला कापा म्हणा.
चला कापा, केक कापा. चॉकलेट आणले पोरांना खायला happy birthday
हा, birthday to you, birthday to you, happy birthday
happy to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday
happy birthday dear, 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 dear राहिलं. Happy birthday dear, dear असं बाई असं म्हणा की.
झालं, फायनली सेलिब्रेशन झालेलं आहे. Happy birthday to you, happy birthday dear बायको.
कसा आहे धिंगाणा, किती वराडलं तर हाय का शेजा पाजाऱ्याला ताप.
हा प्रियंका चाल. हा धर.
वहिनी तुम्ही बेताचा राव, तुम्ही कशाला पण.
ए पोरांनो, हात भरू नका.
आता केक चारायचं, थरथर कापायची काय गरज आहे का?
इकडे इकडे. दुर्गा माव.
बड्डे वगैरे झाला मित्रांनो आणि रात्रीच्या आता जवळजवळ 11:30 वाजल्यात आणि आम्हाला एक तासभर आता शूट करायचं आहे. नाईट सीन आहे वेब सिरीजचा, तर आता आम्ही शूटिंग करणार आहे. बड्डे बिड्डे झाला, शूट करतो, झोपतो, सकाळ उठून राहिलेले एपिसोडचं शूट करतो आणि नंतर बारामतीला जायचं आहे. तर आता आम्हाला कुत्र्याचा सीन घ्यायचा आहे. तर कुत्रं पाहिजे तर कुत्रंच नाही तर कुठे गेले काय माहिती, मागाशी होतं. ओ निलेश दादा, चला की कुत्रं घेऊ, कुत्रं धरू.